गौरी गणपतीच्या उत्सवाच्या निमित्तानं खास महिलांसाठी विकासनगर रामनगर या ठिकाणी गौरी सजावट स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या वर्षीचं हे दुसरं वर्ष. वानवडी गावच्या लोकनियुक्त सरपंच आणि या वार्डाच्या सदस्या माननीय सौ मयुरा सचिन पवार आणि लोकनियुक्त सरपंच सौ गीतांजलीताई दिग्विजय जगताप यांच्या पुढाकाराने विकासनगर रामनगर या परिसरामध्ये गौरी सजावट स्पर्धांचं आयोजन केलं होतं आणि या स्पर्धेमध्ये 35 महिलांनी सहभाग घेतला होता. यासाठी आमच्या सहकारी भगिनी ज्या आमच्या विद्यालयामध्ये काम करतायत त्या राणी संतोष शेंडकर, त्याचबरोबर DY Jagtap sir आणि यादव मॅडम, सोळसकर मॅडम यांनी या ठिकाणी परीक्षक म्हणून काम केलं. त्यांचंही या ठिकाणी विकासनगर रामनगरच्या माता भगिनींच्या वतीने या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करीत आहोत. कार्यक्रमाच्या प्रारंभी सुरुवातीला आपण या ठिकाणी ज्या मान्यवर उपस्थित आहेत त्यामध्ये आपल्या गावचं भूषण, आपल्या गावच्या प्रथम नागरिक, लोकनियुक्त सरपंच सन्माननीय सौ गीतांजलीताई दिग्विजय जगताप यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. मी सन्माननीय सौ जयश्रीताई साळुंके यांना विनंती करतो की आपण गीतांजलीताईंना या ठिकाणी सन्मानित करा. माता भगिनींचा हा गौरी सजावट स्पर्धेचा कार्यक्रम संपन्न होतो. पक्षाच्या पुणे जिल्ह्याच्या अध्यक्षा आमच्या भगिनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करणाऱ्या निरा शहरातल्या सौ तनुजा शहा यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. सन्माननीय सौ रेश्माताई धनंजय भोसले यांना मी विनंती करतो की आपण तनुजा शहा यांना सन्मानित करावं. पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष असून धमाका ग्रुपच्या अध्यक्ष म्हणून ते आज काम करतायत. एक खंबीर असं नेतृत्व निरा शहरातलं या ठिकाणी उपस्थित आहे. त्यानंतरच्या या ठिकाणी ज्यांचा सन्मान यानंतर ज्यांचा आपण सत्कार करणार आहोत ते आपल्या सर्वांच्या रेश्मा धनंजय भोसले यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. सो मनीषा जगताप यांना मी विनंती करतो की आपण रेश्मा त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा. पंडितजी ज्वेलर्स पवार, सौ नंदा गाडगे, सौ हुमेरा शेख यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. गीतांजली ताई ढोणे यांचा या ठिकाणी सन्मान करावा. नेहा शहा यांना या ठिकाणी सन्मानित केलं जातं.
रेखा पवार.
रेखा पवार ताई यांना विनंती करतो की आपण स्नेहा शहा यांना सन्मानित करावं. त्या सर्व महिलांच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहोत.
थांबा थांबा थांबा, ज्यांनी बक्षीस दिले त्यांचं सगळ्यांचा सत्कार घ्यायचा का? तुमच्याकडे नाव आहे ते.
आजच्या गौरी सजावट स्पर्धेच्या
आता ज्यांनी बक्षीस दिली ना त्यांना घ्या त्यांचा सत्कार. विकासनगर रामनगरच्या महिलांतर्फे.
विकासनगर रामनगरच्या माता भगिनींच्या वतीने ज्यांनी या ठिकाणी या गौरी सजावट स्पर्धेसाठी बक्षीस ठेवलेले आहेत, त्यामध्ये सर्वप्रथम ज्यांनी या कार्यक्रमासाठी LED TV ठेवलेला आहे त्या वानेवाडी नगरीच्या
गपला का
प्रथम नागरिक लोकनियुक्त सरपंच सौ गीतांजलीताई जगताप यांनाही वानेवाडी विकासनगर रामनगरच्या वतीने गुलाबपुष्प देऊन सन्मानित केलं जाते.
मंगल मकवान, मकवान
मंगलताई मकोनी यांच्या वतीने यांना सन्मानित केलं जातं. गुलाबपुष्प देऊन परत म्हणजे बक्षीस देणाऱ्यांचं
त्यांचं नाव सोनाली समीर जगताप आहे.
सोनाली
सोनाली समीर जगताप यांचा या ठिकाणी सन्मान होतो.
यांचा सत्कार.
मग कोणी ताई 2 मिनिटं थांबा.
नंबर घ्या सर, परत घ्या, परत नंबर घ्या. गीतांजलींच्या बसून घ्या परत सगळ्यांचे सत्कार.
सौ गीतांजलीताई जगताप यांना गुलाबपुष्प देऊन.
शिवसेनेमध्ये सुरुवातच जय महाराष्ट्राने करतात आणि आपल्याला सगळ्यांना गर्व पाहिजे की आपण महाराष्ट्रीयन आहोत, त्यामुळे आवाज मोठा आला पाहिजे. जय महाराष्ट्र. धन्यवाद. आज ह्या ठिकाणी गौरी सजावट स्पर्धा ठेवलेली आहे आणि आदरणीय व्यासपीठ, मी पुरंदरची आहे त्यामुळे बारामतीतलं मला थोडंसं कमी माहिती आहे, पण व्यासपीठावर बसलेल्या सर्वच आदरणीय महिलांचं मी मनापासून स्वागत व्यक्त करते. त्यात एकच माझ्या मैत्रीण आहेत गीतांजलीताई जगताप, त्यांची माझी ओळख आहे आणि आत्ताच मी ऐकलं की राष्ट्रवादीच्या उपजिल्हाध्यक्ष इथं त्यांचा आज प्रमुख उपस्थिती आहे, त्यांचंही मनापासून स्वागत.
गौरी गणपतीसाठी जी सजावट स्पर्धा ठेवली ही महिलांच्या खूप धक्काधक्कीच्या जीवनातला तो एक प्रवास असतो. म्हणजे गौरी गणपती इतकं काम असतं 8 दिवस आणि त्यातून सजावट करून आपल्याला नंबर घ्यायचा असतो, त्यात आपला मेकअपही करायचा असतो आणि ह्या सगळ्यातून सजावट केल्यानंतर तुमचा जो नंबर आला आणि त्यावेळी जे मानसिक समाधान तुम्हाला मिळतं ते खूप काही वेगळं असतं. महिलांच्या आयुष्यामध्ये हळदी कुंकू, गौरी सजावट किंवा इतर जे काही फेस्टिवल असतात गणपती गौरी वगैरे, त्यामध्ये जे काही महिलांसाठी उपक्रम घेतले जातात तेवढेच असतात. त्याच्या व्यतिरिक्त महिला खूप काही अशा समाजामध्ये बाहेर जात नाही किंवा स्वतःसाठी आयुष्य जगत नाही, पण तरीही जे काही कार्यक्रम त्यांच्यासाठी घेतले जातात त्या खूप मन लावून त्यामध्ये काम करतात. कारण महिलांचं मी पाहिलेलं आहे खूप ठिकाणी आणि मी बऱ्याच ठिकाणी उदाहरणही दिलं की महिलेची जी रूपं आहेत त्यात महिला सरस्वती आहे, अन्नपूर्णा आहे, लक्ष्मी आहे, त्याबरोबर चंडिका पण आहे. म्हणजे महिला ही कुठल्या जरी रूपात टाकली तरी जसं मांजर पायावरच पडतं, किती उंचावरून पडलं तरी महिला त्या ॲटमॉस्फिअरमध्ये मॅच होऊन जाते आणि ते काम ती अगदी मन लावून आणि व्यवस्थित करते. असं काही मी पुरुषांच्या विरोधात नाही आहे, पण महिलांचा तो एक गुणधर्म आहे की बाबा महिला जे काम करतात ते खूप छान आणि मन लावून करतात. त्यामुळं आम्ही माझ्याकडं पुणे जिल्हा आहे, त्यामध्ये 24 विधानसभा येतात, तर आम्ही एक पुरंदरपासून उपक्रम चालू केलेला आहे. त्यामध्ये धाराऊ म्हणून महिलांसाठी एक खास प्रतिष्ठान आम्ही आत्ता एक मागच्या महिन्यामध्ये ओपन केलेलं आहे. धाराऊ ही संभाजी महाराजांची दूध देती आई होती. ज्यावेळी संभाजी महाराज जन्मले त्यावेळी त्यांची आई ह्या जगामध्ये नव्हती, त्यामुळे धाराऊनी त्यांना मोठं केलं आणि दूध दिलं. त्यांच्या पुरंदरचा एक इतिहास आणि महिलेचा इतिहास समोर यावा म्हणून आम्ही संस्थेला धाराऊ नाव दिलं. त्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही महिलांना महिला सशक्तीकरण, महिला तिच्या पायावर उभी राहिली पाहिजे, तिला रोजगार उपलब्ध झाला पाहिजे आणि शेतात ती दिवसभर काम केल्यानंतर तिला 200-300 रुपये मिळतात, ते तिला घरी बसून मिळले पाहिजे. त्यामुळे त्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही महिलांना वेगवेगळी उपकरणं अति अल्प दरामध्ये उपलब्ध करून देतो. मग तुमची शिलाई मशीन असेल, मिरची कांडप असेल, रसाचं गुऱ्हाळ असेल किंवा गिरण राबवलेले आहे. त्या आता ही जी महिलांसाठी जी योजना आहे, तसं तर लाडकी बहीण ही सगळ्यांनीच उपभोगलेली आहे आणि माझ्या मते महिलांना त्याचा मरेपर्यंत पेन्शन म्हणूनच त्याचा उपयोग होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी त्याचा लाभ घ्या, अजून जरी कोणी फॉर्म भरले नसतील तरीसुद्धा. आणि ही जी धाराऊ म्हणून आहे ते आमचे अध्यक्षांकडून बारामतीमध्ये आम्ही नक्कीच एवढ्या पुढच्या एक आठवड्यामध्ये राबवण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्या महिलांनी त्यामध्ये सहभाग घ्या आणि तुमच्यामध्ये जे स्केल आहे जे तुम्हाला करता येऊ शकतं, अगदीच एखादी महिला पार्लर करते, तिला पार्लरचं अगदी खुर्चीसहित संपूर्ण किट जिला आरीज वर्क येतं तिच्यासाठी ते संपूर्ण किट आम्ही त्यामधून उपलब्ध करून देणार.
सर्व नीरा व परिसरातील नागरिकांसाठी सुवर्णसंधी. बारामतीचे Krishnadrushti eye hospital private limited advance micro phaco व लेझर सेंटर फिजन नीरा येथे सुरू होत आहे. वेळ प्रत्येक गुरुवारी सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत. गुरुवार दिनांक 19/9/2024 रोजी मोफत नेत्र तपासणी शिबिर. तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर महेश काटे व डॉक्टर अपर्णा काटे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 9657353532. पत्ता Burhani optical, Nira Baramati road, PDCC बँकेशेजारी, नीरा.
गणपती सजावट स्पर्धेच्या पारितोषिक वितरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आपल्या पुणे जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा तनुजा भाभी शहा, त्यांच्याबरोबर असणाऱ्या भाभी, तसेच शिवसेनेच्या गीतांजलीताई ढोणे आणि व्यासपीठावरील गायत्रीताई भोसले, रेश्माताई भोसले, विकासनगरच्या सदस्या मयुरी पवार आणि सर्व आयोजक व असलेल्या उपस्थित महिला भगिनींनो, आज सर्वांना प्रथमतः चालू असलेल्या गणेश उत्सवाच्या मी हार्दिक अशा मनापासून शुभेच्छा देते. आपल्या गावातील महिलांना व्यस्त जीवनातून काहीतरी वेगळेपण असावे व त्यांच्यातील कलागुणांना काहीतरी वाव मिळावा या उद्देशाने आपण गेल्या वर्षीपासून होम मिनिस्टर असेल, गौरी गणपती सजावटीचे आयोजन करत आहोत. कोणतीही स्पर्धा असू द्या, त्याच्यामध्ये नंबर येणं जेवढं महत्त्वाचं असतं तितकंच महत्त्वाचं त्यात सहभागी होणं असतं आणि त्यामुळे मी सर्व सहभागी झालेल्या महिलांचं हे अभिनंदन करते. आपल्या विकासनगरमधील महिला प्रत्येकच उपक्रमामध्ये खूप उत्साहाने सहभागी होतात आणि उपक्रम असे आपण जे आयोजित करतो ते तेव्हा यशस्वी होतात की त्यामध्ये सहकार्य आणि तुमचे सहभाग, त्याशिवाय ते यशस्वी होत नाहीत. त्यामुळे इथून पुढे आपण असेच उपक्रम राबवत जाऊ, त्यात मोठ्या संख्येने सहभागी व्हा. आणि आत्ताच गीतांजलीताईंनी सांगितलं त्यानुसार आपण वेगवेगळ्या योजना नक्कीच आपल्या गावात राबवू आणि तुमची अशीच मला साथ राहील असं मी आशा व्यक्त करते. आणि असंच विकासनगरचं प्रेम आमच्यावर राहू द्या. आणि आलेल्या सर्व मान्यवरांचं मी वानेवाडी ग्रामस्थांच्या वतीने सर्वांचं हार्दिक स्वागत करते.
व्यासपीठ, विकासनगर, रामनगर, ज्या ज्या भगिनींनी ह्या स्पर्धा इथं भरवल्या त्या सर्व भगिनी, सगळे श्रोतेजन हो आणि माझ्या सर्व मैत्रिणींनो, आज इथं गौरी सजावट स्पर्धेच्या बक्षीस समारंभासाठी आपण सगळे जमलेलो आहोत. ज्यांनी ज्यांनी भाग घेतला, मला माहिती आहे त्यांना खूप आतुरता आहे या गोष्टीची, आणि तुम्ही जरा ह्या गोष्टींमध्ये आत्ता इंटरेस्टेड नाही आहे आम्हाला काय बोलायचं आहे वगैरे, त्यासाठी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. एवढंच सांगावंसं वाटतं की जी माणसं दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद बघण्याची क्षमता ठेवतात त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ईश्वर कधीच कमी होऊ देत नाही आणि त्यामुळं ती कायम समाधानी असतात. या भगिनींनी आज इथं गौरी सजावट स्पर्धा भरवल्या आणि तुमच्या सगळ्या एवढ्या व्यापातनं तुम्ही त्यामध्ये भाग घेतला, वेगळे वेगळे डेकोरेशन केले आणि आता ह्यामध्ये जे नंबर आलेले आहेत त्याची आपण आतुरतेने वाट बघत आहोत. आम्ही पण मागच्या वर्षी आमचा धमाका ग्रुप आहे निरेमध्ये, त्यामध्ये 50 महिलांचा समावेश आहे. आम्ही पण मागच्या वर्षी गौरी सजावट स्पर्धा घेतल्या होत्या आणि त्या स्पर्धा भरवताना किती कष्ट घ्यावे लागतात, काय काय करावं लागतं हे सगळं आम्ही अनुभवलेलं आहे. त्यामुळं ह्यांनी तुम्हाला ते निर्माण करून दिलं ह्याबद्दल ज्यांनी ह्या भरवल्या त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. धमाका ग्रुपतर्फे आम्ही दरवेळेस नवीन नवीन उपक्रम घेत असतो निरेमध्ये. आता आम्ही साधारण 8 ते 9 वर्ष झाले निरेमध्ये भव्य दांडिया गरबा स्पर्धा भरवतो. तर आता मी तुम्हाला सगळ्यांना आव्हान करते की आम्ही ह्यावर्षी पण भरवणार आहोत. तुम्हाला तारीख तनुजा मॅडम सांगतील नंतर कॉन्टॅक्ट करून. तर तुम्ही सर्वांनी उत्स्फूर्तपणे त्यामध्ये भाग घ्या. वेगळ्या वेगळ्या वयोगटामध्ये ह्या स्पर्धा घेतल्या जातात आणि तसं नीरा आणि वाणेवाडी काही फार लांब नाही, त्यामुळे तुम्ही येऊ शकता. त्या कार्यक्रमामध्ये भरपूर बक्षिसं दिली जातात. तर तुमच्यासाठी एक हे नवीन व्यासपीठ निर्माण होईल, तर तुम्ही उत्स्फूर्तपणे सगळ्यांनी त्यामध्ये भाग घ्यावा. आणि असं तर कोणाचा तरी नंबर येणार, कोणाचा तरी नाही येणार, पण असं नाराज कोणीही न होता परत नव्याने आणि जोमाने नवीन गोष्टींमध्ये आपण भाग घेतला पाहिजे. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.
नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर लोकनियुक्त सरपंच गीतांजलीताई जगताप, त्याचबरोबर गीतांजलीताई ढोले, गायत्रीताई भोसले, दुसऱ्या भोसले मॅडम, सगळ्यांची नावं माहीत नाही, पण व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि गौरी सजावट स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या 35 महिला आणि त्यांच्याबरोबर आलेल्या त्यांच्या सहकारी मैत्रिणींनो, आज या ठिकाणी आम्हाला गौरी सजावट स्पर्धेचे बक्षीस देण्यासाठी आम्हाला बोलवले. मला तर खूप आनंद झाला आहे, कारण आमच्या हातून तुम्ही बक्षीस घेणार आहे. तुम्हाला कितपत आनंद झाला असेल ते मी सांगू शकत नाही, पण माझ्या हातून तुम्हाला बक्षीस मिळणार आहे हे तर नक्कीच, त्यामुळे मी खूप खुश आहे.
जीवन ही एक कला आहे आणि ती कला कशी जोपासायची ती प्रत्येक महिलेच्या अंगी असते. आपण ते कार्य करत राहिलो तर त्याच्यातून आणखी क्रिएटिव्हिटी निर्माण होते. हे जग स्पर्धेचे आहे आणि या गौरी सजावटी स्पर्धेमधून तुम्ही काय करता, तुमच्या अंगात किती कलाकुसर आहे, टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू कशा तयार करता. आता तुम्ही काय काय सजावट केली ती मला माहीत नाही. खरं तर बक्षीस समारंभ होताना त्या गोष्टी मला कळल्या असत्या, म्हणजे काय काय तुम्ही देखावे केले असते ते लक्षात आलं असतं माझ्या. पण साधारण मंदिरं बनवणे, टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू, त्यानंतर राम वनवास, अशा काही गोष्टींचे देखावे केलेले असतात. मागच्या वर्षी तर आमच्या इथे बऱ्याच जणांनी चंद्रयान त्याचा देखावा केला होता. तर मेंदूला या गोष्टीपासून चालना मिळत राहते. आता गीतांजलीताईंनी सांगितलं महिलांसाठी अनेक उपक्रम या ठिकाणी राबवलेले असतात. आता अजितदादांनी राबवलेली माझी लाडकी बहीण योजना ती तर तुमच्या हक्काची झालेली आहे. तो खर्च कुठं करायचा ते तुम्ही तुमच्या ह्याच्यातून ठरवू शकता. आणि मला वाटतं नक्कीच तुम्ही या डेकोरेशन गौरी सजावटीमध्ये सुद्धा तुम्ही ते वापरलेले असतील, हो की नाही? वापरलेले असतील ना? तर प्रथमतः मी या ठिकाणी सर्व ज्यांनी ही गौरी सजावट स्पर्धा आयोजित केली त्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि अशा स्पर्धेमधून तुम्ही वारंवार सहभागी होत जावा. मागच्या वेळेसुद्धा आता गीतांजलीताई बोलल्या की होम मिनिस्टर घेतलं होतं आणि असे विविध कार्यक्रम या ठिकाणी होत असतात विकासनगरमध्ये. मी ऐकून असते, पण प्रथमच या ठिकाणी आज येण्याचे मला भाग्य लाभलेले आहे. तर अशा विविध स्पर्धांमधून तुम्ही भाग घेत जावा, तुम्हाला ते मुक्त व्यासपीठ येईल आणि तुमच्यामध्ये पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणतात, म्हणजे तसा तुमचा विकासही होईल. एवढे बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. मी ज्या इथं उपस्थित आहे त्यांच्यासारखी कोणी मोठी व्यक्ती नाही आहे. मी एक कॉलेजमध्ये शिकणारी मुलगी आहे, पण मला अभिमान आहे की आपल्या गावच्या सरपंच गीतांजली ताई की या वानेवाडी आणि विकासनगर या दोन्ही गावात, या व्यतिरिक्त प्रत्येक गावात कोणते ना कोणते कार्यक्रम सादर करण्याचा प्रयत्न करतात. त्यांचे कार्यक्रम असे असतात की त्या कार्यक्रमामधून प्रत्येकाला काहीतरी शिकायला भेटेल, काहीतरी करायला प्रेरणा भेटेल. मला त्यांचा खूप अभिमान आहे. त्यांचाच नाही तर तुमचाही खूप अभिमान आहे की तुम्ही प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी होता. जसेच की आज येथे गौरी सजावट स्पर्धा आहे, त्यामध्ये तुम्ही एवढ्या जणी सहभागी झाला, मला याचाही खूप अभिमान आहे. आम्ही तर आज माझ्या आईचा पहिला नंबर आला, माझ्या आईचा मला खूप अभिमान आहे.
पण यामध्ये माझे वडील, माझा भाऊ, माझी व इतर जणांचीही खूप अपेक्षा होती की माझ्या आईने चांगलंच चांगलं करावं. मी आईचेही खूप अभिमान व्यक्त करते.
इथल्या सर्व मान्यवरांना आणि सगळ्या माझ्या मैत्रिणींना खूप खूप अभिनंदन. आणि मी म्हणजे स्वतः मशीन काम करते, त्यामुळं मी टेलर अशी एक गौरी बसवली होती. मुलांचा सांभाळ करते, त्यामुळं मी मुलांना सांभाळताना एक बसवली होती. आणि रिद्धी सिद्धी म्हणून एक ही केली होती आणि शेती दाखवली होती. शेतात मिस्टरांना डब्बा घेऊन जाणारी हे एक अशी दाखवली होती. अशी ही माझी थोडक्यात सजावट होती.
टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं. बक्षीस देत असताना आपण स्वागत करावं. गायकवाड अशा आज जरी आपण या प्रथम क्रमांकाच्या बक्षिसाच्या मानकऱ्यांचं स्वागत करायचं.
आज नवीन माहिती मिळालेली आहे की आपल्याला शासनाच्या काही योजना मिळू शकतात, त्याचाही आपल्या सरपंच मॅडम विचार करणार आहेत आणि ती योजना इथे राबवली जाणार आहे. प्रत्येकीला असं वाटतं की माझाही नंबर यावा, कारण काही कसरत केली की त्या महिलेला.